रामकृष्ण हरी. मित्रांनो, मी शिरीष लहाडे, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट्समध्ये तुमचं मत मांडा आणि सर्वांना शेअर करा. आज आपण महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत की देवपूजा का करायची आणि ती कशी करायची. आता आपण तीन पाहिले, लवकर कधी का उठावं, त्याच्यानंतर पाहिलं आंघोळ कशी करावी आणि का करू नये, कधी करावी, करायची तर कशी करायची. आता जीवनातला आपला महत्त्वाचा तिसरा टप्पा जो आहे की आंघोळ झाल्यानंतर काय करायचं, तर आंघोळ झाल्यानंतर पहिल्यांदा देवपूजा करावी. आता लोक इतके घाईत असतात की देवपूजा हल्ली हा विषयच बंद व्हायला लागला तरुण मुलांमध्ये. देवाबद्दल आकर्षण वाटत नाही, देवाबद्दल ओढ वाटत नाही आणि देव आहे का नाही, कशाचं देव, इथपासून माझ्याकडे तर खूप जण लोक तक्रारी घेऊन येतात, अहो आमचं पोरगं देवाला मानतच नाही, त्याला काही करायला सांगितलं की करतच नाही, हातसुद्धा जोडायला देवाला जोडत नाही. तर ही जे आपल्यामध्ये नैराश्य तरुणांमध्ये यायला लागलेलं आहे ते कुठंतरी दूर झालं पाहिजे, म्हणून हा एपिसोड मुद्दाम केलेला आहे. तर तरुण मुलं, वयस्कर, स्त्रिया यांच्या सगळ्यांसाठी हा उपयोगी आहे. आता हिंदू शास्त्र जे आहे आपलं सनातन धर्म आपण त्याला म्हणतो की प्रत्येकाने देवपूजा करावी असा शास्त्रामध्ये नियम आहे. किंवा सकाळी लवकर उठावं, आंघोळ करावी, आंघोळ झाली की पहिलं देवाची पूजा करावी. <clears throat> ज्यांना शक्य आहे त्यांनी 5 वेळा पूजा करावी, नाही का. तुम्ही पाहिला तर मुस्लिम धर्मात 5 वेळा नमाज पडला जातो आणि तरुण पासून म्हाताऱ्यापर्यंत सगळेजण आनंदाने नमाज पढायला जातात. मग आपल्याकडं देवपूजेचं पहिली एक पूजासुद्धा करायला लोकांचा कंटाळा येतो. तर प्रत्येकाने निदान अंगावर झाल्यावर एकदा तरी सकाळी देवपूजा करणं गरजेचं आहे. आता देवपूजा का करायची नाही का, तर प्रश्न असा असतो की आपण मनुष्य जेव्हा जन्माला आलो तेव्हा कोणताच देव वगैरे काहीही नव्हतं. एक माणूस जन्माला आला तेव्हा कोणते देव होते का, कोणता धर्म होता का? नाही. माणसाने नंतर हे धर्म निर्माण केले, देव निर्माण केले. तर देव ही संकल्पना मनुष्याची आहे. मग ती शक्ती आहे, त्या शक्तीला आपण देव मानतो की जे या जगाचं नियंत्रण करतं. पृथ्वी फिरतेच का, ती थांबत का नाही? किंवा पृथ्वी फिरते जोराने तरी आपण जागेवर शांततेने कशी, आपल्या बिल्डिंग एवढ्या मोठमोठ्या 30-30, 40 मजली उभ्या कशा राहतात, आपण पडत का नाही, असे प्रश्न तुम्हाला पडायला पाहिजे ना.
तर मग हे नियंत्रण करणारं कोणतरी आहे. की सूर्य जर आकाशात नसता तर आपलं जीवन कसं झालं असतं? मग सूर्याला कोणी हे तेज दिलं? हे ग्रह त्याच्या भोवतीच का फिरतात? ऋतूच का होतात? माणसाच्या पोटी माणूसच जन्माला का येतो? कुत्र्याच्या पोटी कुत्रा जन्माला का येतो? हा प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळू शकत नाही. त्याला दैवी शक्ती असं म्हणायचं, म्हणून आपण त्याला देव मानतो. काही तुम्ही जे नास्तिक असाल त्याला निसर्ग माना, नाही का? शेवटी कसं आहे की कोणत्याही धर्मात देव सांगितलं तर तो म्हणतो आकाशात देव आहे, आणि आकाशामध्ये तर कोणी जाऊन देव पाहिला नाही, पण मानलं पाहिजे. शेवटी कसं असतं, मनाला जर आधार असेल की मी माझं सांभाळ करणारा कोणीतरी आहे, तर माणसाला निश्चिंतता लाभते. जे आपल्या पाठीमागं कोणीतरी आहे ही मनामध्ये भावना असली की माणसाचं जीवन निर्विघ्नपणे पार पडतं. मागं अनेक वेळा उदाहरण की लहान मुलाला आईवडील समोर असेल तर तो बिनधास्त खेळत राहतो, पण आईवडील जर दारातून घरात निघून गेले की तो घाबरून लगेच घरात निघून जातो. आपण मोठी माणसंसुद्धा मी माझ्या जीवावर करतो, असं करतो, असं काहीही करून मनात आलं, जेव्हा संकट येतं तेव्हा त्याला देवाची आठवण येते आणि अशा वेळेस देव धावून येतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे, अनेकांचा अनुभव. मी तुम्हाला एक सांगेल की आमचे एक नातेवाईक होते की ते दिल्लीला होते नेहमी, म्हणजे त्यांचं माझं बोलणं असं, तेव्हा काय श्री काय देवपूजा वगैरे इतक्या लहान वयात करतो, मनगटात जोर पाहिजे, मी काही देव बी कधी मानत नाही. त्यांच्या एकदा पुण्यामध्ये त्याच्या मुलाला साप चावला आणि ते सिरियस झाले. त्यांना निरोप गेला. त्यांना निरोप गेल्यानंतर भराभरा, त्या जुनी गोष्ट आहे, त्यावेळी फक्त एअर इंडियाचंच विमान होतं, बाकीचे विमानं नव्हते. पैसे भरले बँकेतून काढले, विमानतळ आले, आम्हाला ताबडतोब आम्हाला जायचं. त्या पुण्याला विमान नव्हते, मुंबईला यायचं, मुंबईला. तर ते म्हणले, वेळ आहे का, संपूर्ण 2 महिन्याचं बुकिंग झालेलं. मग ते म्हणले, अहो रेल्वेने जायचं तर मला 1.5 दिवस लागेल, मला मुलगा खूप सिरियस आहे, काय करावं. तो नास्तिक माणूस मोठमोठ्यांनी रडायला लागला आणि देवाला हाक मारला की देवा माझ्या मुलाची गाठ होऊ दे, मी चुकलो. आणि त्यांना काय बुद्धी झाली, त्या एका केबिनमध्ये घुसले, तिथे तो माणूस दिसला, त्याच्या पायावर डोकं ठेवलं. त्या माणसाचं लावतो म्हणले, एवढे वयस्कर तुम्ही माझ्या पायावर काय डोकं ठेवता. आणि मग त्यांनी सांगितलं कशासाठी आले, ते म्हणले असं असं आहे, मला जायचं आहे पुण्याला आणि माझा असं असं प्रॉब्लेम आहे. ते म्हणले आता देवाने तो माझ्याकडं का पाठवलं नाही, माझ्याकडे आत्ताच्या विमानाचे 2 तिकीट आहेत, मी म्हणजे एअर इंडियामध्ये सर्व्हिसला, मी माझ्या नावाचे कॅन्सल करतो, तुम्हाला देतो, तुम्ही जा, मी नंतर माझ्या विमान गेलं तरी मला चालतं.
तर तुम्हाला देवाने माझ्याकडेच का पाठवलं, कसं काय? त्याने मला नाही माहिती, मला केबिनमध्ये घुसा वाटलं. याला म्हणायचं देव, की तुम्हाला बरोबर त्या ठिकाणी होईल. तो शंखचक्र गदा घेऊन तुमच्यासमोर उभा राहायला, बोल काय बा, असं कधी होत? तो कोणाच्या तरी मदतीने तुम्हाला येतो आणि तुमचं संकट दूर करतो. मी मागं एक उदाहरण मागच्या प्रवचनामध्ये दिलं होतं <clears throat> की मी स्वतः पाहिलेलं आहे की आम्ही हरिद्वारला गेलो होतो, आंघोळ करत होतो. ते एक बाईने तो पलीकडं असं छोट्या पोराला झोपवलं आणि ती स्नानाला उतरली. तेवढ्यात एक साप सन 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 तिथं चालत. तिने मोठ्याने देवाला धावा केला, देवा वाचव माझ्या पोराला. तेवढ्यात आकाशातून एक घार आली, तिने साप उचलला आणि निघून गेली. तिने धावा केल्याबरोबर देव घारीच्या रूपात आला. लक्षात घ्या, असं खूप वेळा घडतं. म्हणून देवावर विश्वास ठेवायचा की मला सांभाळणारं कोणीतरी आहे. ही भावना मनामध्ये आली की आपल्याला खरोखरच वेळ प्रसंगी सांभाळणारा देव, ती शक्ती म्हणा, देव नका म्हणून निसर्ग म्हणा, तुम्हाला धावून येतो आणि तुमची मदत करतो. आता देवपूजेचे काय फायदे मी तुम्हाला समजून सांगतो. एक तर पहिलं कसं होतं की तुम्ही जे नास्तिक आहेत किंवा जे देवपूजा त्यांनी सुद्धा मुद्दाम एक प्रयोग म्हणून करू. तुम्ही सकाळी आंघोळ झाली की उठायचं, घरामध्ये देव असतील ते साफ करा, देव स्नान घाला, गंध लावा, फूल वाहा, दिवा लावा आणि मग नसतं शांततेने देवाला नमस्कार, देवा तुझी कृपा सदैव राहो. तुम्हाला दिवस कसा जातो पहा, एकदम मन शांत होतं, कोणती भीती वाटत नाही, माझं काही वाईट होईल असं भीती वाटत नाही, नेहमी मला काही झालं तर देव ही मनामध्ये ठाम भावना तयार होते. याच्यासाठी आपल्याला देवपूजा करायची. देवपूजेने घरातलं वातावरण बदलतं. घरातले जे बायको असतील, मुलं असतील, आई वडील असतील, त्यांना एक प्रसन्नता वाटायला लागते. मग जे वाद घालण्याची इच्छा असते तो प्रकार अजिबात घडत नाही. मुलांनासुद्धा एक काहीतरी आपल्या घरात पप्पा पूजा करतात ते, त्याच्यामुळे त्यांनासुद्धा हात जोडायची इच्छा होते आणि मग घरातलं वातावरण आपोआपच चांगलं बनतं, धार्मिक बनतं. पोरं जे आजकाल फक्त इंग्लिश मीडियमला जातात त्यांना रामाचे वडील कोण सांगता येत नाही, कृष्णाची आई कोण आहे ते सांगता येत, लक्ष्मण कोणाचा भाऊ होता हे सुद्धा सांगता येत. मग एक मी ऑडिओ पाहिलं की कॉलेजच्या पोरांना एकाने मुद्दाम इंटरव्ह्यू घेतले, वर लक्ष्मण कोण होता, रावण कोण होता, तर रावण सांगितलं रामाचा भाऊ होता. म्हणजे इतकं अज्ञान आपल्या धर्मामध्ये पसरलेलं आहे. त्याच्यामुळं देवपूजेने धार्मिकतेची ओढ वाटायला लागते. दुसरा प्रश्न की देवपूजा कधी करावी, नाही का? तर देवपूजेसाठी सकाळची वेळ ही सगळ्यात योग्य वेळ आहे. सकाळी आंघोळ झाली, मी आता आंघोळ लवकर करा शिकवलं, आंघोळ लवकर केली की पहिले देवपूजा करावी. तुम्ही फार वेळ घालू नका. होतं काय माहिती आहे, मी तुम्हाला समजून सांगतो की देवपूजेचा लोकांना कंटाळा काय येतो. पहिलं मी पहिले एक समजून सांगतो की देवपूजेसाठी सकाळची वेळ योग्य आहे, आंघोळ झाल्याबरोबर लगेच पूजा करा.
मग देवपूजेसाठी शुद्धता पाहिजे, म्हणजे शरीर शुद्ध पाहिजे, मनही शुद्ध पाहिजे, नाही का? आंघोळ न करता देवाची पूजा, जाऊ दे मला आज कंटाळा आला पण देवाची पूजा करतो मी, असं अजिबात करू नाही. त्याच्यामुळे देवाची पूजेची वेळ जी आहे सकाळी पाहिजे, आंघोळ स्वतः झालेली पाहिजे, शरीर शुद्ध पाहिजे, कपडे घातले ते शुद्ध पाहिजे. अंगावरच्या कपड्यानुसार आंघोळ पूजा करू नये. रात्री झोपताना जे कपडे घातले तेच कपडे घालून देवपूजा केली असं करू नये. घरामध्ये सवळं नसेल तर ठीक आहे, धुतलेले स्वच्छ कपडे घातले तरी चालेल, किंवा अंडरपॅन्टवर पूजा केली, लुंगीवरच पूजा केली असं करू नये. त्यांनी देह आपलं मन शुद्ध राहत नाही. तुम्ही सवळं नेसून पहा, धोतर नेसून पहा, त्याच्यात मनात किती पवित्र वाटतं. आणि अंगावरच्या जुन्या पॅन्टवर, अंडरपॅन्टवर पूजा करताना पहा, ते चुकीचं वाटतं. त्याच्यामुळे देवपूजेसाठी तुमच्या आयुष्यात तुम्ही थोडं 5-10 मिनटं वेळ काढला तर पाहिजे. तुम्हाला जगायचं तर नुसतं खाण्यापिण्यासाठी आणि संसार करण्यासाठी नाही जगायचं. आपल्याला मोक्ष पण पाहिजे, मनाला शांती पण मिळाली पाहिजे आणि आपण जे काही कर्म करतो त्या कर्माचा हिशोब आपल्याला देवाचा आहे, त्याच्यामुळं झालं पाहिजे. देवपूजा सकाळी झाली की रात्रीसुद्धा देवाला तुपाचा दिवा लावावा. संध्याकाळ झाली की 6:30-7ला देवाचा दिवा लावावा, आरती करावी, मुलांना बसवावं जाणीवपूर्वक, तुम्ही शुभम करोती म्हणा, सदा सर्वदा म्हणा, मनाचे श्लोक म्हणा. पहिल्यांदा पोरं कुरकुर करतील, मला TV पाहायचं, मला खेळायला जायचं, पण त्यांना ते 10 मिनिटातच वेळ, 10 मिनिटामध्ये तुम्हाला मोकळं करतो. बसा, हातपाय धुवून या स्वच्छ आणि बसा. मुलांना हातपाय धुवायची पण सवय लागते आणि धार्मिक केल्यामुळे त्यांच्या मुखातून चांगले शब्द बाहेर पडतात. मराठी भाषा सुधारायला लागते. आता माणसाला देवापूजेचा कंटाळा काय येतो कारण सांगतो की पूर्वी काय होतं की लोक चारधाम यात्रेला गेले की प्रत्येक ठिकाणून देव आणायचे. 12 ज्योतिर्लिंग गेले की 12चे 12 महादेवाचे फोटो आणायचे, गणपतीला गेले की सगळीकडचे देव आणायचे. मग ते सगळा देवारा गच्च भरून जात. पहिले बाईचे कृष्ण, बालकृष्ण आणि अन्नपूर्णा असते, सून आली की तिचं बाळकृष्ण अन्नपूर्णा आहे तर दुसरी सून आली, आणि मग सगळ्यांचे राहाडा तिथं झाला की पूजा करणाऱ्याला कंटाळा येतो की एवढे देव धुवा, प्रत्येकाला गंध लावा, अमुक करा. देवपूजेमध्ये फक्त 5 देव पाहिजे. घंटा शंख पाहिजे, गोपाळकृष्ण आणि अन्नपूर्णा पाहिजे, म्हणजे ती तुमच्या घरात प्रत्येकाकडंच. मग एकच देव ठेवा. शास्त्रामध्ये 5च देव ठेवा असं आहे. तुम्हाला महादेवाची प्रिय आहे, महादेवाची पिंड ठेवा, कृष्ण हा रामाचा आहे, विष्णूचा अवतार, त्याने बाकीचे ठेवायची काही गरज नाही. तुम्हाला वाटलं नाही मला देवी ठेवायची, महादेव आमचं कुलदैवत ठेवायचे, देवीचं टाक ठेवा, फक्त 5 ठेवा, बाकीचे देव सगळे काढा एका डब्यामध्ये, त्याला म्हणजे दैवाचे नैवेद्याने एका डब्यात ठेवून द्या. मुलं जेव्हा मोठी होतील, वेगळे होतील, तेव्हा त्यांना ते देव देऊन टाका. किंवा ते नसेल करायचं तर दैवाचे नैवेद्य दाखवा, विसर्जन करून. जेव्हा घरात 5 काय वैशिष्ट्य असं आहे, कोणत्याही देवाची पूजा केली तरी ते भगवंतालाच पावतं. संस्कृत वचन आहे, आकाशम पतितन तोयम यथा गच्छती सागर. आकाशातलं पाणी पडलेलं कुठे जातं, शेवटी सागरालाच मिळतं, नाही का. सर्व देव नमस्कारम केशवम प्रति गच्छति. कोणत्याही देवाला नमस्कार केला तर तो शेवटी केशवालाच जाऊन पोचतो. त्याच्यामुळे मग मी हा देव टाकला तर रागवल का, गणपती ठेवून दिला तर रागवल का, अमुक झालं तर रागवल, असं काहीही नसतं. एक देव ठेवा, बाकीचे कोणत्या देवताची मग दान धारणा करायची त्याचीच करा, पूजा करायची त्याचीच करा, पोथी वाचायची त्याचीच करा. सोमवारी महादेवाची पूजा करायची, मंगळवारी देवीला जायचं, बुधवारी विठ्ठल रुक्मिणी जायचं, गुरुवारी दत्ताची पूजा करायची, त्याचाच जप करायचा. असं केल्याने कोणताच देव तुमच्या मदतीला येत नाही. एकाच देवाची पूजा करा, एकाच देवाचं नामस्मरण रोज करा, त्याने तुमच्या शब्दाला ताकद येते. त्याच्यामुळे देवघरात फक्त 5 देव ठेवा. माझं तसं अगदी लेटेस्ट आग्रह मत आहे की एकच देव, लक्ष्मीनारायण ठेवा, लक्ष्मी ठेवा, विठ्ठल रुक्मिणी ठेवायची, विठ्ठल रुक्मिणी, बाकी सगळं ठेवून द्या, सोडून द्या. काही देव रागवत नाही, काही नाही, काय. त्याच्यामुळे काय होतं, मन एकाग्र होतं, पूजा करताना छान वाटतं आणि पूजा लवकर आटोपते, म्हणजे माणसाला पूजेचा कंटाळा येत नाही. मग आता स्नान म्हणजे पूजा करायची कशी, तर स्नान देवाला घालायचं, गंध फुल व्हायचं नाही का, गंधसुद्धा लावताना छान लावायचा, फूल नाजूक व्हायचं नाही का. त्याच्यानंतर तुम्हाला नैवेद्य दाखवायचा, दूध साखरेचं दाखवा, खडी साखरेचं दाखवा. नाही वेळ मिळाला सकाळी तर बायकोला सांगायचं स्वयंपाक झाले की देवाला नैवेद्य दाखव. पूजा करताना दिवा लावणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मग समय असेल समय लावा, तुपाचे निरांजन असेल तुपाचे निरांजन लावा. ज्यांना वेळ आहे, रिटायर झालेले माणसं आहेत किंवा ज्यांना ऑफिस उशीर आहे, त्यांनी निदान रोज एखादी पोथीचं एक पान वाच, 4 ओळी वाच. ज्ञानेश्वरी प्रत्येकाने वाचावी असा माझा सल्ला आहे. ज्ञानेश्वरी हा श्रीमद भागवत कथेचंच विश्लेषण आहे, त्याच्यामुळं ते वाचणं हे तुमच्या जीवनामध्ये कलाटणी देणारं ठरतं. जीवन जगावं कसं हे भगवद्गीतेमध्ये ज्ञान आहे. ते तुम्हाला जर तरुणपणी समजलं तर म्हातारपण तुमचं तरुण आणि म्हातारपण दोन्ही आनंदात जातं. तुम्ही म्हातारपणी वाचायला घेतल्या लक्षात आलं, अरे हे लिहिलेलं माझ्या त्यावेळेस खरंच प्रसंग होता.
मी जन्मभर विचार करत राहिलो आणि आता माझं आयुष्य दुःखात गेलं आणि म्हातारपणी मला समजलं की असं करू नये. त्याच्यामुळे तरुण वयामध्येच ज्ञानेश्वरी वाचायची सवय लावा. जेव्हा तुम्हाला वेळ, आता समजा रोज सकाळी तुम्हाला 8लाच जावं लागतं, नाही जमत आहे, सुट्टीच्या दिवशी एक पान वाचा, वाचू दे ना, 2 वर्षांनी एक पोथी पूर्ण होईल, चालतंय. पण मनाला त्याची सवय लावणं गरजेचं आहे. आता महत्त्वाचा विषय, लोकांना प्रश्न असतो की आमच्या घरात आता आजारी आहे किंवा आम्ही प्रवासात आहोत, बाहेरगावी गेलेलो आहोत काही कामानिमित्त, मग पूजा कशी काय करायची, नाही का? कोणाला सांगायची का? नाही. देवाला भावप्रिय मानस पूजा करायची. डोळे मिटायचे, आपण देवासमोर बसलो, देवाला स्नान घालतोय, गंध लावतोय, तर ते ध्यान धारणा करायची, समक्ष गेल्यासारखं सगळं आपण मनामध्ये भाव आणायचा आणि ते त्याला मानस पूजा असं म्हण. मग आजारी माणसासुद्धा झोपल्या झोपल्या देव मानस पूजा केली तरी चालते. देवाला भावप्रिय. प्रवासात आहात, प्रवासामध्ये 2 मिनटं देवाचं ध्यान करा. बाहेरगावी राहायला कुठं गेलात, भावाकडे गेला, हॉटेलात गेला किंवा कुठं टूरला गेलात, प्रवासामध्ये परदेशात गेला, मानस पूजा तुम्ही करा फक्त, त्याच्यामुळे पूजेमध्ये खंड पडत नाही. आता पूजा कधी करू नये, नाही का? तर सुतक आहे, तर ज्याच्या घरामध्ये मृत्यू झाला त्या मुलांनी 13 दिवस करू नये. बाकी ज्यांचे जे भावकी आहे, म्हणजे भाऊ म्हणा, बहीण म्हणा, किंवा त्यांना 10 दिवसाचं सुतक असतं, त्यांनी 10 दिवसानंतर पूजा अर्चा चालू केली तरी चालेल. सोयर म्हणजे घरामध्ये कोणाची तरी डिलिव्हरी झालेली आहे, तर ज्या घरात डिलिव्हरी झाली त्यांनी 1.25 महिने करू नये किंवा कमीत कमी 15 दिवस करू नये. कारण घरामध्ये त्या बाईचं जे असतं तिचं जे रक्तस्राव होतो तो 40 दिवस तिला विश्रांती गरज असते, त्याच्यामुळे 1.25 महिना करू नये असं शास्त्र आहे. पण बाकीच्यांनी काही करायचं नाही तर नाही हो, आमचं ते काय भावाला मुलगी झाली, अरे भाऊ राहतो मुंबईला, तू राहतो नगरला, कर ना पूजा, तुला 3 दिवसांनी पूजा करायला हरकत नाही. त्याच्यानंतर प्रश्न असा आहे की मासिक पाळी आली, आता बायकांची मासिक पाळी पूर्वी बाजूला बसलं जात, त्याच्यामुळं पुरुष मंडळी काय, आता घरामध्ये छोटी कुटुंब झाले, मासिक पाळी बाईला आली तर तिला पाळलं जात नाही, तिला स्वयंपाक पाणी सगळं करावं लागतं मासिक पाळी चालू असताना सुद्धा. <clears throat> अशा वेळेस 4 दिवस देवाची पूजा नाही केली तरी चालते. देवाला प्रार्थना करायची, देवा मासिक पाळी चालू झालेले 4 दिवस आम्हाला माफ कर. त्याच्यामुळं सुतक, सोयर, मासिक पाळी या काळामध्ये देवपूजा करू नये. आता चरित्र बदलतं, रात्रपाळी आहे, त्या माणूस रात्री करून आला, सकाळी तो 7 8 वाजता ऑफिसमधून आल्यावर लगेच आंघोळ करून पूजा करू शकतो का नाही? तो पहिला त्याला झोपायची इच्छा असते, तर त्यांनी झोपावं आणि दुपारी 4 ते 6च्या दरम्यान पूजा करावी. देवपूजा सकाळी केलेली चांगली, फक्त 12 ते 3 पूजा करू नये, कारण तो देवाच्या विश्रांतीचा काळ मानला जातो. त्याच्यामुळे 12 ते 3 पूजा सोडून इतर वेळेस तुम्हाला जेव्हा शक्य आहे तशा पद्धतीने पूजा करावी. शेवटी कर्मकांड महत्त्वाचं नाही, देवाला भावप्रिय आहे. सकाळी पूजा ज्यांनी केली त्यांनी संध्याकाळी अवश्य तुपाचा दिवा घरामध्ये लावावा. आता झोपताना नाही का, आपल्याला झोपताना देवाचं प्रार्थना काय, देवा तुझ्यामुळे आजचा दिवस सुखाचा गेला. ज्यांना शक्य आहे देवाची मूर्ती असेल समजा घरात, तर त्याचे हळूवार पाय दाबावे. आपण आई वडिलांचे जसे पाय दाबले असते झोपताना, तसे देवाचे पाय दाबावेत. त्यांनी आपला भाव प्रकट होतो की देवा तुझी सेवा मला करायची. आता माझे आई वडील नाही आहेत, म्हणजे बऱ्याच वर्षापूर्वी वारले. आता मग ते असते तर मला खूप आनंदाने मी त्यांचे रोज पाय दाबले असते. मग मी माझ्या लक्ष्मीनारायणाच्या मूर्तीचे रोज पाय दाबतो, मला समाधान मिळतं, मी आई वडिलांचे पाय दाबले. देवाला प्रार्थना करायची, देवा तुझ्यामुळे आजचा दिवस छान गेला, आणि शांत झोपायचं. तुम्हाला मनाला इतकं शांत वाटतं, सगळे 5 मिनिटात झोप लागते. झोप पूर्ण झाली की शांत चित्ताने उठते. देवपूजेचा फायदा काय, तर मनाला समाधान. माणूस जगतो कशासाठी, पैसे कशासाठी कमवतो, तर समाधान लाभावं. ते देवपूजेने तुम्हाला समाधान सगळ्यात जास्त चांगलं लाभतं. म्हणून प्रत्येकाने देवपूजा करावी. घरामध्ये नवऱ्याने पूजा केली तर बायकोनंतर हळदी कुंकू व्हायला तरी चालतं. बायकोने पूजा केली शक्यतो पुरुषांनी करावी. पण ज्या घरात पुरुष करत नाहीत, बायकांनी पूजा केली, नवऱ्याने निदान हात जोडावं, हळदी कुंकू व्हावं, अक्षदा टाकाव्यात आणि मनोभावे 2 मिनटं प्रार्थना करायला हरकत नाही. आता व्हिडिओ मोठा झाला, आपण इथं थांबूया. तुमच्या मनात काही शंका राहिल्या तुम्ही मला अवश्य विचारा, किंवा त्या शंकाचं मिळून मग पुन्हा एखादा मी एपिसोड तयार करेल. रामकृष्ण.